चौतीस सुटला. चौतीस मध्ये या ठिकाणी एक बाद दोन बाद, दोघांमुळे एकाच मात्र झालं. पड्याल तिघ जण पळतायत, तिघांच्यात लढत चालू आहे. खेळ चिलीपिल्यांचा, आदत बच्चांचा, महाराष्ट्र हिंद केसरीचे प्रबळ दावेदार यातूनच घडतात. आबीचं निर्वाद वर्चस्व. बंटी. गट क्रमांक चौतीसचा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक चौतीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून पाली गाडी आहे तुळजाभवानी प्रसन्न अजय भैया काळे कर्जत जामखेड या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. बंटी.